लताताई म्हणा आता कसं हो, आमची चूक आम्ही मान्य केली. <laughs> हम्म, राहुल माने दादा आले. नमस्कार दादा साहेब. नमस्कार हो, नमस्कार नमस्कार दादा साहेब, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे माने दादा, राहुल माने दादा. लाईक केले दादा, thank you दादा, thank you. जेवण झालं का दादा? राहुल दादा जेवण झालं का? लताताई म्हणता राहुल दादा नमस्कार. लताताई हसतायत, हसू नका तुम्ही, हसू नका. हसना मना आहे बरं का तुम्हाला, हसना मना आहे. राहुल माने दादा म्हणता लताताई नमस्कार हो. नमस्कार नमस्कार राहुल दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. जेवण झालं का राहुल दादा? सागर दादा आलेले आहेत. नमस्कार दादा, जेवण झालं का? नाही झालं जेवण दादा, तुमचं झालं का जेवण सागर दादा? साईड आहे, खूप खूप स्वागत आहे सागर दादा लाईव्हमध्ये. राहुल दादा म्हणता नाही अजून बाकी आहे दादा. Okay okay. सागर दादा म्हणता ब्ल्यू द्या. बरं बरं, तुम्हाला पण ब्ल्यू पाहिजे का? सागर दादा ब्ल्यू दिला. पाऊस आहे तिकडे? आहे असं भुरभुर भुरभुर येते, जास्त जोरात नाही. लताताई म्हणता सागर दादा सब रिटर्न करा आधी. सागर दादा लताताईंना सब रिटर्न करा आणि जे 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 नवीन आहे त्यांनी सगळ्यांनी एक दुसऱ्यांना सबस्क्राईब करा. पृथ्वीराज स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये पृथ्वीराज. अरे जरा मोठ्याचा मोठ्या पण ठेव जरा साक पृथ्वीराज. सागर दादा म्हणतो हाय. अय पृथ्वीराज, काय बे काय बोलतो बे तू पृथ्वीराज? सागर दादा म्हणता केलं सबताई. Okay okay.
लताताई, तुम्हाला सबस्क्राईब केलं सागर दादांनी. निर्मलाताई म्हणता नमस्कार सागर दादा. सागर दादा, निर्मला गोरे या आय डीला सबस्क्राईब करा, ते रिटर्न देतील तुम्हाला. पृथ्वीराज म्हणतो सोलापूर भाषा. हां, सोलापूर भाषा. लताताई म्हणता मी चेक करते. Okay okay. जेवण झालं का पृथ्वीराज? पाऊस आहे का सोलापूरला? होय बे, बरं बे, बरं बे. लताताई म्हणतात नाही आला सागर दादा. सागर दादा, सब सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनचं बटन ऑलवर करायचं तरच सबस्क्राईब होतं, तसं होत नाही. सागर दादा म्हणतात निर्मलाताई सब केलं. बेल आयकॉनचं बटन ऑलवर करायचं.